चंद्रपुरात काँग्रेसला मोठा धक्का, जातीवादाचा आरोप करत जिल्हा महिला अध्यक्षांनी दिला राजीनामा. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. आगामी Vidhansabha निवडणुकीचे बिगुल लवकरच वाजणार आहे. अनेक नेते मंडळींनी आपल्या पक्षाला रामराम ठोकलाय. त्यातच चंद्रपूरमध्येही असाच काहीसा प्रकार घडलाय. काँग्रेसच्या जिल्हा महिला अध्यक्षा नम्रता ठेमस्कर यांनी चंद्रपूरच्या खासदारांवर जातीवादाचे आरोप करत आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. जिल्ह्यातील संपूर्ण काँग्रेसला कौटुंबिक मालमत्ता केली अशी टीका नम्रता ठेमस्कर यांच्याकडून करण्यात आली. काँग्रेसचे नेते तसेच विधानसभेचे विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar आणि खासदार Pratibha Dhanorkar यांच्यातील वाद ताजा असतानाच काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. लोकसभा निवडणुकीपासूनच Pratibha Dhanorkar आणि Vijay Wadettiwar या दोन गटांमध्ये वाद सुरू आहे. खासदार Pratibha Dhanorkar यांनी Vijay वडेट्टीवारांच्या ब्रह्मपुरी Vidhansabha मतदारसंघात कुणबी समाजाच्या मेळाव्यात वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्याची चांगलीच चर्चा रंगली होती. चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातील अल्पसंख्याक समाज आपल्यावर राज्य करत आहे, त्यामुळे आता परिवर्तनाची गरज आहे असं त्या म्हणल्या होत्या. आता आपल्या जातीमुळे काँग्रेसमध्ये आपल्याला जातीयवादी आणि अपमानास्पद वागणूक मिळते असा आरोप काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षांनी खासदारांवर केलाय. त्यामुळे पुढारलेपणाचे सोंग आणून जगाला अक्कल शिकवणारी काँग्रेसच किती जातीयवादी आहे हे अख्खं महाराष्ट्र पाहतोय. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.